अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. 2026पासून जुनी पेन्शन पुनर्संचयित होणार, 8 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय घेतला असून 2026पासून जुनी पेन्शन पुनर्संचयित होणार आहे. जुन्या पेन्शन योजनेची OPS मागणी गेल्या काही वर्षात अधिक तीव्र झाली आहे. भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे एक मोठे स्वप्न असते, ते म्हणजे निवृत्तीनंतरचा जीवनमान आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असावा. यासाठी जुन्या पेन्शन योजनेची OPS मागणी गेल्या काही वर्षात अधिक तीव्र झाली आहे. प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मुख्य चिंता म्हणजे निवृत्तीनंतर त्यांच्या उत्पन्नाचे काय होईल. पूर्वी जुनी पेन्शन योजना OPSनेही ही चिंता कमी केली होती, परंतु ती बंद केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षितता वाढली होती. या संदर्भात सुप्रीम कोर्टाने सरकारला जुनी पेन्शन प्रणाली पुन्हा लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणूनच 2026मध्ये जुनी पेन्शन प्रणाली पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने 2026पासून हळूहळू जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यांना तर दिलासा मिळालाच, परंतु त्यांच्या कुटुंबियांनाही मोठा फायदा होईल. पेन्शन योजना त्यांच्या भविष्यकालीन गरजा पूर्ण करण्यास मदत करेल. सरकारचा हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांचा एक आश्वासात्मक पाऊल आहे. जुनी पेन्शन योजना विशेष का आहे? दरम्यान जुनी पेन्शन प्रणाली बरीच चांगली होती. निवृत्तीनंतर पेन्शनची व्यवस्था होती. कुटुंबाची आर्थिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी ही रक्कम तुम्हाला देण्यात आली होती. ह्यामुळे तुम्ही तुमच्या वृद्धापकाळात दुसऱ्यानंतर अवलंबून राहण्यापासून रोखू शकाल. शिवाय जुनी पेन्शन प्रणाली अंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना आयुष्यभर एक निश्चित उत्पन्न मिळत असते, ज्यामुळे त्यांना मानसिक शांती मिळत असे. नवीन पेन्शन योजना NPS लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या पेन्शनवरील विश्वास उडाला. यामुळे OPS पुनर्संचयित करण्याची मागणी वाढत गेली. सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. कर्मचाऱ्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की पेन्शन हा केवळ एक विशेष अधिकार नाही, तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. हा त्यांच्या भविष्य सुरक्षेशी संबंधित विषय आहे. कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील सुरक्षेची खात्री करण्यासाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिले. प्रमुख सरकारी घोषणा 2026पासून OPS लागू होणार. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने असेही जाहीर केले आहे की 2026मध्ये देशात जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केली जाईल. सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल. आवश्यक प्रक्रिया आणि विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे लवकरच जारी केले जातील. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.